नमस्कार मित्रांनो, sanjay gandhi niradhar yojana तसेच shravan bal yojana अंतर्गत जे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे DBT मार्फत जमा करण्यात आलेले आहेत. तर DBT form कशा पद्धतीने भरायचा, ई आधार कशा प्रकारे द्यायचा आहे याबद्दलचा पण व्हिडिओमध्ये आपण सांगितलेला आहे. ज्या लाभार्थ्यांनी अजून पण DBT link केलं नसेल, आधार सीडिंग केलं नसेल, आधार सीडिंग कशा प्रकारे करायचं, DBT महा DBT form कुठे द्यायचा आहे, तर या प्रकारची सर्व माहिती आपण याआधीच पाहिली. ज्यांनी DBT form दिलेला आहे, आधार सीडिंग केलेला आहे, ई आधार पण दिलेला आहे, अशांच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे DBT मार्फत जमा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारचा GR पण शासनाकडून निर्गमित केलेला गेलेला आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तर तुम्ही पण तुमचे खाते आधार सीडिंग करून घ्या. ज्या खात्याला तुमचा आधार बँक अकाउंट लिंक आहे अशा प्रकारे आधार सीडिंग करून घ्या. बँक अकाउंट आपल्या खात्याला आधार कार्ड आपल्या बँक खात्याला लिंक करून घ्या, आधार सीडिंग करून घ्या. आणि त्याबद्दलच ई आधार आपल्या जवळील तहसील ऑफिसला ई आधार व आपला महा DBT form हे पण देणं गरजेचं आहे. तर हे सर्व दिल्यानंतर आपल्याला जो जर पगार आपला थकला असेल, आला नसेल तर आपल्याला महा DBT form तसेच ई आधार देणे हे बंधनकारक आहे. जे sanjay gandhi niradhar yojana तसेच shravan bal योजनाचे जे लाभार्थी आहेत, ज्यांना पेन्शन पगार मिळत आहे, महिन्याला 1500 रुपयाचा महिना त्यांना पेन्शन पगार मिळत आहे, त्यांना हे देणं गरजेचं आहे. जी येणारी पगार आहे sanjay gandhi niradhar yojana तसेच shravan bal yojana अंतर्गत जी येणारी पगार आहे ती आता फक्त DBT मार्फतच येणार आहे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. धन्यवाद मित्रांनो.